दक्ष न्यूज प्रस्तुत दक्ष चर्चा, प्रश्न तुमच्या मनातील.
रक्तदान हेच श्रेष्ठ दान असं आपण ऐकलं आहे. मात्र रक्तदान करणं ही खरंच आजकालच्या काळाची गरज झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर दक्ष न्यूज प्रस्तुत दक्ष चर्चामध्ये आपल्या सोबत आज आहेत जनकल्याण रक्त केंद्र Nashik च्या सहकार्यवाह रश्मी विजय दिवे मॅडम. मॅडम, आपलं दक्ष न्यूजच्या स्टुडिओत स्वागत.
नमस्कार.
दिवे मॅडम या आयुर्वेद व निसर्ग उपचार तज्ज्ञ असून दत्त मंदिर चौक, Nashik रोड येथे त्यांचं स्वतःचं क्लिनिक आहे. नाडी परीक्षा व पंचकर्म चिकित्सा यावर त्या विशेष कार्य करतात. तरुण पिढीचे समुपदेशन व काउन्सिलर म्हणून क्लिनिकमध्ये त्या कार्यरत आहेत. आयुर्वेद निसर्ग उपचाराचा प्रचार व प्रसारासाठी देश विदेशात अनेक शिबिरे त्यांनी आयोजित केले आहेत. तसेच सेवा कार्याची त्यांना आवड असून जलकल्याण समितीत त्या 10 वर्षांपासून कार्यरत आहेत. प्रथम पूर्वांचल आयाम सदस्य म्हणून कार्याची सुरुवात त्यांनी केली. त्यानंतर आरोग्य आयाम म्हणून आणि सध्या जनकल्याण समितीच्या जनकल्याण रक्त केंद्राच्या सहकार्यवाह म्हणून जबाबदारी त्यांच्याकडे आहे. तर मॅडम, मला पहिले हा असा प्रश्न आहे की थॅलेसेमिया आजार म्हणजे नेमकं काय?
थॅलेसेमिया हा शब्दाची उत्पत्ती ग्रीक भाषेतून झाली आहे. थॅलेस म्हणजे समुद्र आणि इमिया म्हणजे रक्त. तर थॅलेसेमिया हा एक अनुवंशिक आजार पूर्वीच्या काळी भूमध्य समुद्र आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर यामध्ये आढळून आला होता. परंतु हळूहळू मानवी स्थित्यंतर जी झाली, स्थलांतर झाली, त्यामध्ये हा आजार बाकीच्या प्रदेशांमध्ये आणि आज तर जगभरच आढळून येतो. हा एक अनुवंशिक आजार आहे आणि दरवर्षी भारतात साधारणतः 10,000च्या वर मुलं या आजाराने, थॅलेसिमिया मेजर या आजाराने ग्रस्त झालेली दिसून येतात. तर थॅलेसिमिया हा एक अनुवंशिक आजार आहे. या आजारात शरीरात तयार होणाऱ्या लाल रक्तपेशी आणि म्हणजेच रेड ब्लड सेल्स आणि हिमोग्लोबिन म्हणजे HB हे तयार होत नाही आणि त्यामुळे शरीराला वारंवार रक्त द्यावं लागतं. अशा प्रकारे हा थॅलेसिमिया आजार होतो.
नक्कीच, पण ह्या थॅलेसेमिया आजाराची लक्षणं नेमकी कोणती आणि त्याच्यावर उपचार काय आहे?
थॅलेसिमिया हा आजार दोन प्रकारांनी होतो. एक तर अल्फा थॅलेसिमिया आणि बीटा थॅलेसिमिया किंवा थॅलेसिमिया मायनर आणि थॅलेसिमिया मेजर. तर थॅलेसिमिया मायनर हा आजार नावाप्रमाणेच जीवघेणा नसतो. यामध्ये कधी कधी पेशंटला माहिती होत नाही की त्याला थॅलेसिमिया हा आजार झालाय. त्यांना रेग्युलर रक्तदान, रक्ताची गरज पडत नाही. त्यामुळे हा आजार घातक नसतो, परंतु थॅलेसिमिया मेजर हा आजार जीवघेणा आणि घातक आहे. यामध्ये हिमोग्लोबिनच शरीरात तयार होत नसल्यामुळे या पेशंटला सतत रक्त बाहेरून वारंवार घ्यावं लागतं. दर 3 आठवड्यांनी किंवा 15 दिवसांनी यांना रक्त द्यावं लागतं, म्हणून हा आजार घातक आहे. आता या आजाराची लक्षणं काय आहेत? तर हा अनुवंशिक आजार असल्यामुळे यामध्ये आई वडिलांकडून गुणसूत्रांद्वारे हा आजार पुढच्या पिढीत येतो. या आजाराची लक्षणं म्हणजे सतत पेशंटला किंवा रुग्णाला सतत अशक्तपणा जाणवणं, दम लागणं, श्वास घ्यायला त्रास होणं, त्वचा पांढुरकी किंवा पिवळसर दिसणं, यकृत आणि प्लीहा वाढल्यामुळे पोट फुगलेलं दिसणं, लहान मुलांची वाढ मंदावणं, त्यांचं वजन कमी होणं, त्यानंतर सतत रक्त घेतल्यामुळे इम्युनिटी कमी होऊन संसर्गजन्य आजार होणं, अशी निरनिराळी लक्षणं दिसतात, या आजाराची आढळून येतात. तसंच उपचारांमध्ये या आजाराच्या उपचारांबद्दल बोलायचं झालं तर अजूनपर्यंत तरी निश्चितपणे 100% या आजाराचे हे उपचार आहेत असं अजूनही निदान झालेलं नाही. दर 3 आठवड्यांनी किंवा 15 दिवसांनी रुग्णाला हिमोग्लोबिन मेंटेन करण्यासाठी वारंवार रक्त द्यावं लागतं. त्यानंतर हे वारंवार रक्त दिल्यामुळे त्या रुग्णाच्या शरीरात लोहाचं प्रमाण वाढतं. तर हे लोहाचं प्रमाण कमी करण्यासाठी आयर्न चिलेशन थेरपी द्यावी लागते. तसंच फॉलिक ऍसिड सप्लिमेंट्स या पेशंटला द्याव्या लागतात. थकवा टाळण्यासाठी यांना योग्य आहाराचं मार्गदर्शन आणि त्यांना सल्ला द्यावा लागतो. बोन मॅरो ट्रान्सप्लांट हा एकच उपाय या आजारावरती आज उपलब्ध आहे, परंतु तोही योग्य वयात केला तरच त्याचा यशस्वी उपचार होतो.
नक्कीच हे झाले लक्षणं आणि उपचार. पण एखाद्याला लक्षणं दिसली नाही तर त्याच्यावर नेमक्या कोणत्या नियमित चाचण्या करण्यात येतात की जेणेकरून कळेल की हा आजार मला झालेला आहे?
हा आजार एकतर जन्मताच आई वडिलांकडून मुलांमध्ये अनुवंशिकतेने बाय जीन्स पुढच्या पिढीमध्ये येतो, त्यामुळे हा लहान असतानाच डिटेक्ट होतो. या आजारामध्ये पेशंटला वारंवार थकवा येतो, अशक्तपणा असतो, दम लागतो. या लक्षणांमुळे त्यांच्या काही चाचण्याही कराव्या लागतात. सगळ्यात महत्वाची टेस्ट म्हणजे तर हा थॅलेसेमिया मेजर आहे की मायनर आहे यासाठी हिमोग्लोबिन इलेक्ट्रोफोरेसिस नावाची एक महत्वाची चाचणी असते, ती करावी लागते. त्यानंतर किडनी फंक्शन टेस्ट असतात, हृदयाची इको टेस्ट असते, हिमोग्लोबिन तपासणी असते, आयर्न, लोह जास्त झालं आहे का, त्यासाठी आयर्न टेस्ट असतात. त्यानंतर वारंवार रक्त घेतल्यामुळे यांना HIV, त्यानंतर हिपॅटायटिस बी, हिपॅटायटिस सी यासारख्या आजारांचा काही संसर्ग झाला आहे का, म्हणून त्या टेस्टची सुद्धा तपासणी वारंवार करावी लागते.
नक्कीच आपण बघू शकतोय, पण जनकल्याण रक्त केंद्राच्या वतीने ह्या विविध आजारांवर कशा प्रकारे जनजागृती किंवा मदत केली जाते?
हा एक अनुवंशिक आजार असल्यामुळे या आजारावरती जनजागृती आणि अवेअरनेस होणं अत्यंत गरजेचं आहे. 2007 मध्ये आपल्याकडे थॅलेसेमिया केंद्र सुरू झालं, तर रक्त केंद्रातर्फे या मुलांना रेग्युलर आणि नियमितपणे रक्त मिळावं म्हणून आपण 18 ते 30 या वयोगटातील कॉलेजच्या युवक युवतींचा एक रक्तदानासाठी गट तयार केला आहे. हे मुलं रेग्युलर या रुग्णांना रक्तदान करतात. त्यानंतर दीपस्तंभ नावाचा एक ट्रस्ट आहे, ज्यांनी कोरोनासारख्या काळात खूप काम केलं. या ट्रस्ट मधून पण साधारणपणे 100च्या वर या तरुण तरुणींचा एक रक्त व्हॉट्सअप ग्रुप बनवला गेला आहे आणि या ग्रुपतर्फे जेव्हा जेव्हा या रुग्णांना गरज असते तेव्हा तेव्हा रेग्युलरली येऊन ही मुलं रक्तदान देतात. हे सर्व रक्तदान मोफत आणि निःशुल्कपणे केलं जातं. त्यानंतर आश्रय सामाजिक आणि सांस्कृतिक शैक्षणिक ट्रस्ट ठाणे यांच्यासोबत पण जनकल्याण रक्त केंद्राने एक करार केला आहे. यामार्फत आपण Nashik जिल्ह्यातल्या सगळे महाविद्यालय आणि ग्रामीण भागातही याचा अवेअरनेस प्रोग्राम्स घेत असतो, प्रबोधन करत असतो. या कार्यक्रमांमधून मुलांना रक्तदानाचं महत्व आणि थॅलेसेमिया हा आजार कसा होतो, त्याचे लक्षण, उपचार या सगळ्याची माहिती आणि मार्गदर्शन केलं जातं. विवाहपूर्व चाचणीची का गरज आहे हेही या प्रबोधनातून सांगितलं जातं. या उपक्रमाअंतर्गतच आपण त्र्यंबकेश्वर तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद शाळा आणि आश्रमशाळांमध्ये सातवीच्या विद्यार्थ्यांची थॅलेसेमिया चाचणी आणि स्क्रीनिंग केलं. या मध्ये जवळपास 43 शाळांमधून 1278 विद्यार्थ्यांची आपण तपासणी केली. यात 18 थॅलेसेमिया मायनर विद्यार्थी आपल्याला आढळून आले. तर या विद्यार्थ्यांचं आपण जनकल्याण रक्त केंद्राच्या डॉक्टर्सकडून समुपदेशन आणि अवेअरनेस, त्यांच्या कुटुंबियांमध्ये पण याचं समुपदेशन केलं, त्यांना या आजाराची माहिती सांगितली आणि त्याचे संभाव्य धोकेही सांगितले. तसंच आपण दरवर्षी गणेशोत्सव जेव्हा होतो त्या गणेशोत्सवामध्ये आपण वेगळ्या वेगळ्या ज्ञाती संस्थांच्या प्रमुखांना बोलवतो, भेटतो आणि त्यांना या थॅलेसिमिया आजाराबद्दलचं मार्गदर्शन आणि प्रबोधन करतो. विविध वधूवर मंडळांमध्येही आपण भेटी देतो. त्यांना विवाहपूर्व चाचणीचं किती महत्व आहे आणि गरज आहे हे पटवून सांगितलं जातं. त्यानंतर म्हणजे आमच्या एक लक्षात आलं आहे की आपण विवाह जुळवण्यापूर्वी कुंडली तर बघतो, परंतु तेवढाच महत्वाचा हा आपला जोडीदार थॅलेसिमिया मायनर आहे किंवा नाही याची चाचणी मात्र आपण बघत नाही. तर माझ्या माहितीप्रमाणे ह्या कुंडलीतील 36 गुणांबरोबरच हा थॅलेसिमिया मायनर आपला होणारा जोडीदार आहे किंवा नाही हे बघणं, हा 37वा गुण आपण लक्षात घेऊन त्याची चाचणी करणं पण तेवढंच गरजेचं आहे. जनकल्याण रक्त केंद्रातर्फे आपण 20 थॅलेसेमिक मुलांचं पालकत्व घेतलेलं आहे. या मुलांना आपण वेळोवेळी आहाराचं मार्गदर्शन, गरजेच्या असलेल्या सर्व तपासण्या आणि मोफत रक्त तर पुरवत असतोच, परंतु त्यांना वेगवेगळ्या मोटिवेशनल स्टोरीजही आपण टीव्हीवर दाखवतो. यातून असं लक्षात आलं आहे की यातली काही मुलं उच्च शिक्षित झाली आहे, एक मुलगी डॉक्टर झाली आहे, जी की या आपल्या थॅलेसेमियाच्या प्रबोधनपर कार्यक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे भाग घेत असते. गेल्या वर्षभरात जनकल्याण रक्त केंद्राने एकूण Nashik जिल्ह्यातील 180 मुलांना 16,70,000 रुपये किमतीचं मोफत रक्त थॅलेसेमियाच्या मुलांना पुरवलं आहे. ही एक अभिमानाची गोष्ट आहे. जगभरात 8 मे हा थॅलेसेमिया दिन म्हणून साजरा केला जातो. 8 मे हा ग्रीक उद्योगपती यांच्या मुलाचा स्मृतिदिन आहे. ते कार बॅटरीजचे निर्माते होते. त्यांनी आपल्या आयुष्यात तन मन धन वेचून या थॅलेसेमियाच्या मुलांसाठी मदत केली. त्या आपणही हा रक्त केंद्रातर्फे 8 मे हा थॅलेसेमिया दिन दरवर्षी साजरा करतो. यावर्षी आपण 1 मे ते 4 मे असे सलग 4 दिवस वेगळे वेगळे कार्यक्रम या मुलांसाठी आयोजित करणार आहोत. यात 1 मेला सकाळी 7 वाजता गोल्फ क्लब मैदानापासून एक सायकल रॅली आयोजित केली आहे. ती जनकल्याण रक्त केंद्रात येऊन तिचा समारोप होईल. 2 तारखेला आपण संध्याकाळी Nashik चं वैभव असलेली गोदा आरती थॅलेसेमियाच्या मुलांसाठी आणि पालकांसाठी आयोजित केली आहे. त्यानंतर 3 तारखेला एक पथनाट्य थॅलेसेमिया यावरती आपण सिटी सेंटर मॉलमध्ये वेगळ्या वेगळ्या सत्रांमध्ये करणार आहोत.
4 तारखेला सकाळी 10 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत मौज मस्ती आणि करमणुकीचे कार्यक्रम या Nashik जिल्ह्यातील थॅलेसेमिया मुलांसाठी आपण आयोजित केलेले आहेत. यामध्ये काही सेलिब्रिटी कलाकार सुद्धा भाग घेणार आहेत आणि मुलांना वेगळ्या वेगळ्या काही आर्टच्या आणि मजेच्या गोष्टीही शिकवणार आहेत. अशा प्रकारे थॅलेसेमिया ही एक सामाजिक जबाबदारी आहे. हा फक्त एका मोहिमेचा भाग नाही, तर आपल्या सगळ्यांनी मिळून या थॅलेसेमियाच्या प्रचार प्रसारासाठी योगदान देऊन एक खरी ऊर्जा निर्माण करणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
नक्कीच आपण बघू शकतोय की आजार जर लवकर लक्षात आला किंवा लक्षणे दिसले तर वेळेवर चाचणी केली आणि उपचार घेतले तर नक्कीच आपण या आजारावर मात करू शकतो, असं आपण या मॅडमच्या बोलण्यातनं आपल्या लक्षात आलंय. तर धन्यवाद मॅडम, आपण इथे आलात आणि एवढी चांगली माहिती आमच्या दर्शकांना दिली त्याबद्दल धन्यवाद.